हाय फ्रेंड्स, तर आज आपण पाहणार आहोत subtraction. सबस्ट्रॅक्शनचा सिम्बॉल हा असतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण ॲडिशन पाहिलं, आज आपण subtraction पाहणार आहोत. तर सर्वात फर्स्ट थिंग, तुम्हाला हे माहीत असणं गरजेचं आहे की बिग नंबरमधनं स्मॉल नंबर सबस्ट्रॅक्ट होतो, ओके. परंतु स्मॉल नंबरमधनं बिग नंबर subtraction होत नाही. स्मॉल नंबरमधनं बिग नंबर मायनस होत नसतो. बिग नंबरमधनं स्मॉल नंबर मायनस किंवा सबस्ट्रॅक्ट होतो. subtraction करताना तुम्हाला reverse numbers, before after numbers हे माहीत असणं गरजेचं आहे. तर इथे पहा, आपण रिव्हर्स नंबर म्हणजे 10च्या बिफोर नंबर, 10चा बिफोर नंबर कोणता आहे? 9. 9चा बिफोर नंबर कोणता आहे? 8. 8चा रिव्हर्स नंबर कोणता आहे? 7. बिफोर नंबर किंवा रिव्हर्स नंबर. आपल्याला सबस्ट्रॅक्शनमध्ये रिव्हर्स काउंटिंग आली पाहिजे. रिव्हर्स काउंटिंग अशा प्रकारे करतात. 7चा रिव्हर्स नंबर 6, 6चा रिव्हर्स नंबर 5, 6पासनं रिव्हर्स 1पर्यंत जर रिव्हर्स घ्यायचं असेल तर असं आपल्याला काउंट करावं लागणार. 6पासनं 1 नंबर रिव्हर्स करताना आपल्याला अशा प्रकारे काउंट करावं लागणार. इथे एक एक्झाम्पल पाहूया. तर 9 मायनस 7. आता इथे पहा 9 इथे आहे 9, त्याच्यातनं आपल्याला 7 मायनस करायचं आहे, तर रिव्हर्स आपल्याला काउंट करावं लागणार. 9च्या पुढे 9च्या रिव्हर्स नंबर कोणता आहे? 8 अँड 7, म्हणजे किती प्लेसवरती आहे? 1 अँड 2. आन्सर काय आलं? अजून एक एक्झाम्पल पाहूया. 6 मायनस 3. आता इथे पहा 6 नंबर कुठे आहे? इथे आहे. इथे 6 नंबर आहे. 6पासून आपल्याला 3पर्यंत जायचं, इथपर्यंत जायचं की नाही? आता रिव्हर्स काउंट करा, 1 2 3. थर्ड प्लेसवरती 3 नंबर आहे. आन्सर काय आपला? 3. 9 मायनस 5. आता इथे पहा 9 मायनस 5 करायचं आपल्याला. 9 कुठे आहे? इथे. 5 कुठे आहे? इथे. रिव्हर्स काउंट करा, किती नंबर्स होतात? 8 7 6 अँड 5. किती फिंगर्स आहेत, म्हणजे किती नंबर्स होतात? 8 7 6 अँड 5. किती फिंगर्स झाले? 4. आन्सर काय आला? 4. तुम्ही असं देखील काउंट करू शकता. आता इथे 9 लिहिलं आपण, त्याच्या आता रिव्हर्स यायचं आपल्याला 1 2 3 4. 4 प्लेसवरती 5 आहे, त्यामुळे आपल्याला 5 पण काउंट करावं लागेल, 5ची प्लेस पण काउंट करावं लागेल. 1 2 3 4. आन्सर काय आलं? 4. आता इथे पाहूया आपण 4 मायनस 1. इथे पहा 4 इथे आहे, 1 इथे आहे. रिव्हर्स काउंट करा, 1 2 3. किती कोणत्या प्लेसवरती आहे तो? थर्ड प्लेसवरती आन्सर आहे 3. अशी एक मेथड आहे. त्यानंतर अजून एक फिंगर्सवरती पण पाहूया करून.
इथे आपण एक एक्झाम्पल घेऊया. 9 मायनस 5. बिग नंबर कोणता आहे? ॲडिशन करताना आपण शिकलो, big number is mind and small number on finger. Big number कोणता आहे? 9. 9 माइंडमध्ये ठेवा आणि 5 फिंगरवरती घ्या. 1 2 3 4 5. ओके, 5 फिंगर्स. 9च्या रिव्हर्स नंबर आपल्याला काउंट करायचे आहेत. ओके, रिव्हर्स यायचं आपल्याला. आपण ॲडिशन करताना नेक्स्ट नंबर काउंट करत होतो, आता इथे आपल्याला बॅक नंबर्स काउंट करायचे आहेत, म्हणजे रिव्हर्स नंबर्स काउंट करायचे आहेत. 9च्या रिव्हर्स 5 आपल्याला काउंट करायचे आहेत. 8 7 6 5 अँड 4. किती आन्सर काय आला? 4. आता इथे पहा, 5 मायनस 3 आहे. 5 in mind, big number in mind, small number on finger. 1 2 3 3. इथे 3 आहे, 3 फिंगर्स घेतले. आता याच्या पुढे बिग नंबरच्या रिव्हर्स जायचं. रिव्हर्स म्हणजे 5च्या बॅक नंबर कोणता आहे? 4. त्यानंतर कोणता नंबर आहे? 3. 3च्या बॅक कोणता नंबर आहे? 2. 2च्या बॅक कोणता नंबर आहे? 1. असं रिव्हर्स काउंटिंग करत जायचं आपल्याला. आणि इथे स्मॉल जो नंबर आहे तो आपल्याला फिंगरवरती घ्यायचा आहे. बिग नंबरच्या पुढे रिव्हर्स नंबर जेवढे फिंगर आहेत तेवढे काउंट करायचे. ओके, 5च्या नंतरचा रिव्हर्स नंबर कोणता आहे? 4 3 2. जेवढे फिंगर आहेत तेवढे रिव्हर्स नंबर जायचं. 4 3 2. आन्सर काय आलं? 2. इथे आपण काय एक्झाम्पल पाहूया. तर इथे पहा, 7मधनं आपल्याला 3 मायनस करायचं आहे, 7मधनं आपल्याला 3 सबस्ट्रॅक्ट करायचं आहे. तर आता इथे बिग नंबर कोणता आहे? 7. स्मॉल नंबर कोणता आहे? 3. Big number in mind and small number on finger. Small number कोणता आहे? 1 2 3. तर 3 फिंगर्स घ्या. आता इथे पहा, बिग नंबरच्या रिव्हर्स काउंट करायचे आपल्याला. काय करायचं आहे? आता इथे आपल्याला काय करायचं आहे? बिग नंबरच्या रिव्हर्स काउंट करायची. रिव्हर्स म्हणजे 6, 6च्या रिव्हर्स 5, 5च्या रिव्हर्स 4, 4च्या रिव्हर्स 3. ओके, आता इथे पहा, 7 आणि 3 आपण फिंगर्स घेतले. स्मॉल नंबर फिंगर्सवरती घ्यायचे. 1 2 3, 3 फिंगर्स घेतले. बिग नंबरचे रिव्हर्स जा, 6 5 4. आन्सर काय आलं? 4. त्याचबरोबर आपण करायचं आहे 5 मायनस 2 करायचं आपल्याला. 5मधनं 2 मायनस करायचे. बिग नंबर कोणता आहे? 5. Big number in mind and small number on finger. 2 fingers घेतले, स्मॉल नंबर फिंगर्सवरती घ्यायचे. बिग नंबरच्या आपल्याला इथे रिव्हर्स जायचे. ओके, आता 5 नच्या रिव्हर्स कोणता येणार आणि जेवढे फिंगर्स आहेत तेवढे आपल्याला रिव्हर्स नंबर जायचा आहे. आता 5च्या रिव्हर्स नंबर कोणता आहे? 4 3. आन्सर आला 3. आता इथे बघा, 4 4 बिग आहे, 3 स्मॉल आहे. स्मॉल नंबर फिंगर्सवरती घ्या. 1 2 3, 3 नंबर्स फिंगरवरती घेतले. आता बिग नंबर जो आहे याच्या आपल्याला रिव्हर्स नंबर जेवढे फिंगर आहेत तेवढे काउंट करत जायचं. आता एवढा 4च्या रिव्हर्स नंबर कोणता आला? 3 2 1. आन्सर काय आला? 1.
आता इथे 6 मधनं 2 मायनस करायचं आहे. बिग नंबर आहे 6, त्याच्या मायनस आपल्याला 2 करायचं आहे. त्याला जायचं आहे आणि 2 फिंगर्सवरती घ्यायचे, 1 आणि 2. स्मॉल नंबर फिंगरवरती घ्यायचा, बिग नंबरच्या रिव्हर्स जायचं, जेवढे फिंगर्स आहेत तेवढे काउंट करायचं. 6च्या रिव्हर्स 5 4, आन्सर काय आला? 4. आता इथे पहा, इथे सेम नंबर्स दिसत आहेत. तर जेव्हा आपण when we subtract number from itself the answer is always 0. Same नंबरमधनं जर सेम नंबर मायनस करायचा, आता इथे आपण लाईन्स मारून पाहू. 1 2 3, 3मधनं 3 मायनस करायचं आहे. 1 2 3, 3मधनं 3 मायनस केलं 0. सेम नंबर जर आपल्याला मायनससाठी आले असतील, 2 मायनस 2 असे जर सेम नंबर आपल्याला मायनस करण्यासाठी आले असतील तर याचा आन्सर ऑलवेज काय येणार? 0. ओके, 9 मधनं 9 मायनस केले 0 येणार, 2 मधनं 2 मायनस केले 0 येणार, 1 मधनं 1 मायनस केला 0 येणार. त्यानंतर when we subtract 0 from any number the answer is same number. When we subtract 0 any number, म्हणजे कोणत्याही नंबरमधनं आपण जर 0 मायनस केला तर आन्सर काय येणार? सेम नंबर येणार. आन्सर काय येणार? सेम नंबर येणार. 6मधनं 0 मायनस करा, आन्सर काय येणार? 6च येणार, सेम आन्सर येणार. सेम नंबर त्याचा आन्सर असणार जेव्हा आपल्याला 0 येतं मायनस करण्यासाठी तेव्हा. आता इथे 3 मायनस 0 आन्सर काय येणार? 3. 2 डिजिटचे subtraction कसे करतात ते पाहूया. आता इथे बघा, 2 डिजिट जरी असतील तर आपल्याला इथं वन्स आणि टेन्स असं लिहून घ्यायचं, म्हणजे आपल्याला सोपं जाईल. आता इथे फर्स्ट आपल्याला वन्स प्लेसवरती जे आहेत त्यांचं subtraction करून घ्यायचं, त्यानंतर आपण टेन्स प्लेसवरती जे आहेत त्यांचं subtraction करणार आहोत. आता इथे बिग नंबर आहे का वरती पाहायचं आधी. बिग नंबर नसेल तर आपल्याला त्याचं subtraction करता येत नाही. आता इथे 5 बिग आहे, 3 स्मॉल आहे, राईट? 5पेक्षा 3 स्मॉल आहे, इथे 5 बिग आहे. तर 5मधून 3 मायनस करा. 5 in mind, 3 on finger, 1 2 3, 3 fingers घेतले. आता आपल्याला रिव्हर्स जायचं आहे, राईट? रिव्हर्स जायचं आहे, तर रिव्हर्समध्ये आपल्याला काय आता काउंट करावं लागणार? 4 3 2, आन्सर काय आला? 2. वन्स प्लेसची मायनस आपल्याला वन्स प्लेसवरतीच लिहायचे, टेन्स प्लेसचं टेन्स प्लेसवरतीच आपण लिहिणार. आता इकडे 2 मायनस 1 करायचं आपल्याला. 2 मायनस 1, 2मधनं आपल्याला 1 मायनस केलं तर काय मिळणार आन्सर? 1. आता इथे 6 मायनस 5 करायचं आहे. 6 माइंडमध्ये ठेवा, 5 फिंगर्सवरती घ्या. आता आपल्याला मायनस करू, रिव्हर्स जायचे. 5 4 3 2 1, आन्सर काय आला? 1. आता इथे 5 मायनस 2 करायचं आपल्याला. 5 माइंडमध्ये ठेवा, 2 फिंगरवरती घ्या, रिव्हर्स जा, 5च्या रिव्हर्स, इथे रिव्हर्स जायचं, 5च्या रिव्हर्स 4 आणि 3, आन्सर काय आला? 3.
इथे 8 मायनस, इथे बघा 28 मायनस 22, 8मधनं 2 मायनस करायचं आहे. 8 माइंडमध्ये ठेवा आणि इथे 2 फिंगरवरती घ्या, 2 फिंगर्स घेतले, 8च्या रिव्हर्स जा, 7 6. इथे पहा सेम नंबर दिला, आपण मगाशीच पाहिलं सेम नंबर जर दिला असेल subtractionमध्ये तर आन्सर काय येणार? 0 येणार. पुढे काय आपण एक्झाम्पल पाहूया. इथे पहा 32 मायनस 10 म्हटलंय, तर वन्स प्लेसवरती आपण आणि नंतर टेन्स प्लेसची मायनस करून घ्यायची. वन्स प्लेसवरती कोणता नंबर आहे? 2 बिग आहे ना, हे आधी पाहून घ्यायचं. वरती बिग नंबर आहे का आणि खाली स्मॉल नंबर आहे का हे पाहून घ्यायचं. आता इथे बिग नंबर आहे वरती 2 आणि 0 हा स्मॉल नंबर आहे. आता इथे 2 मायनस 0 असेल तर आपण मगाशीच पाहिलं सेम नंबर आपला आन्सर येणार 2. त्यानंतर 3 मायनस 1, 1 नंबर रिव्हर्स जा, 3च्या पुढे 2, आन्सर काय आलं 22. त्यानंतर इथे 40 मायनस 10, इथे पहा 0 minus 0, 0 minus 0 0, always 0 minus 0 always 0. त्यानंतर 4 मायनस 1, 1 घेतला, रिव्हर्स जा 3. आता इथे पहा सेम नंबर दिला, जेव्हा सेम नंबर मायनस करण्यासाठी असतो तेव्हा आन्सर काय येणार? 0. 8मधनं 8 मायनस केला, आन्सर आलं 0. 7मधनं 2 मायनस करा, 2 फिंगरवरती घ्या, 7च्या रिव्हर्स जा, 6 5, आन्सर काय आलं? 5. नंबर बॉरो करण्याचे काही एक्झाम्पल पाहूयात. त्यासाठी वन्स प्लेसवरती नंबर वन्स प्लेसवरती लिहून घ्यायचे, टेन्स प्लेसवरचे नंबर टेन्स प्लेसवरती लिहून घ्यायचे. आता इथे पहा वन्स प्लेसवरती, आता वरती पहा 5 बिग आहे का 6 बिग आहे? 6 इथे बिग आहे आणि वरती स्मॉल नंबर आला आहे आणि खाली बिग नंबर आला आहे. subtraction करताना 5मधून स्मॉल नंबरमधून बिग नंबर मायनस होत नाही, तेव्हा आपल्याला इकडचा 4 जो आहे यातून आपल्याला 1 नंबर इकडे बॉरो करायचा आहे. म्हणजे आता इथे 5 4कडनं आपण 1 नंबर घ्यायचा, 4कडनं आपण 1 नंबर घ्यायचा आणि 4मधनं 1 इकडे आला म्हणून इथे किती राहिला आता 3. 1 नंबर इकडे घेतला तर आपल्याला 4मधनं 1 मायनस करायचा, 4मधनं 1 मायनस केल्यानंतर आन्सर काय येणार? 3. म्हणजे बाकी किती राहणार इकडे? 3 राहणार. इकडे 3 लिहून घ्यायचं आणि इकडे 1 आपल्याला बॉरो करायचा आहे. ते आता हा नंबर कोणता बनला? हा नंबर बनला 1 5 15. आता 15मधून 6 जाऊ शकतो ना, आपल्याला आता मायनस करायचं आहे. 6 फिंगरवरती घ्या, 1 2 3 4 5 6, 6 फिंगर्स घेतले, 15च्या रिव्हर्स जायचं, 14 13 12 11 10 9, आन्सर काय आलं? 9.
आता इकडे 1 तिकडे दिला, इथे बाकी राहिलं 3. आता 3मधनं आपल्याला 2 मायनस करायचं आहे, 4मधनं नाही करायचं. आता 4मधला आपण 1 इकडे दिला, त्यामुळे इथे आपल्याला बाकी काय राहिली 3. आता इथे 3 राहिलं, 3मधनं 2 मायनस करा, 2 घेतले फिंगर्स, 3च्या रिवर्स जा, 2 आणि 1, आन्सर काय आलं 1. लक्षात आलं? बॉरोचे एक्झाम्पल कशा प्रकारे सॉल्व करायचे लक्षात आलं की नाही? आता इकडे पहा, इथे नंबर आला 3 आणि इथे आहे 6. 3मधनं 6 जातो का? नाही. इथे स्मॉल नंबर आहे आणि इथे बिग नंबर आहे. आता या स्मॉल नंबरमधनं बिग नंबर मायनस होत नाही. मग आता इथे आपल्याला काय करायचं, 1 नंबर इकडून आपल्याला बॉरो करायचा आहे. आता 3ला आपण 1 मागून घेऊया. 3मधनं आपल्याला 1 इकडे मागून घेतला. आता इथे काय बाकी राहिले 2. 3मधनं 1 गेल्यानंतर काय राहतं 2. आता इथे झाला 1 3 13 नंबर झाला. आता 13मधनं आपल्याला 6 मायनस करायचं आहे. 6 फिंगर्स घ्या, 1 2 3 4 5 6, 6 फिंगर्स घेतले. 13च्या रिव्हर्स जायचं, 12 11 10 9 8 and 7. Answer काय आला आपला 7. आता इथे 2, 2मधनं आपल्याला 1 मायनस करायचं आहे. 2मधनं 1 मायनस केला 1 राहतो. आन्सर काय आला 17. आता इथे बघा 8 मायनस 9 करायचं आहे. 8 स्मॉल नंबर आहे, 9 बिग नंबर आहे. मग 8मधनं 9 मायनस होत नाही, त्यामुळे आपल्याला 1 नंबर इकडे बॉरो करायचा आहे. 7मधनं 1 आपण इकडे घेतला, काय बनलं 18. 7मधनं आपण 1 इकडे घेतला, त्यामुळे इथे काय राहिलं आता 6. 1 मायनस केला, त्यामुळे इथे काय राहिलं आता 6. आता इथे 18मधनं 9 मायनस करा. 18 नंबर माइंडमध्ये ठेवा, 9 फिंगर्स घ्या, 1 2 3 4 5 6 7 8 9. ओके, 9 फिंगर्स घेतले आपल्याला. आता 18च्या पुढं रिव्हर्स काउंटिंग करा, 17 16 15 14 13 12 11 10 and 9. Answer काय आलं 9. आता इथे 6, 6मधनं आपल्याला 2 मायनस करायचं आहे. 6मधनं 2 मायनस करायचं, 2 फिंगर्स घ्या, 6चा रिव्हर्स काउंट करा, 5 4. आन्सर काय आलं 49. आपण अजून काय एक्झाम्पल पाहूया. तर आपल्याला इथे पाहायचं आहे, जर स्मॉल नंबर असेल तरच 1 आपल्याला इकडे बॉरो करायचा, जर बिग नंबर असेल तर बॉरो करायचा नाही. बिगमधनं स्मॉल मायनस होतो, मग मायनस करायचं. आता इथे स्मॉल नंबर आहे, त्यामुळे आपल्याला 1 नंबर इकडे बॉरो करावा लागणार. 7मधनं आपण 1 इकडे घेतला, मग इथे किती राहिला 6. आता इथं नंबर काय झाला 12. 12मधनं आपल्याला 5 मायनस करायचे, 1 2 3 4 5, 5 फिंगर्स घेतले, 12च्या रिव्हर्स जा, 11 10 9 8 7. आन्सर काय 7. आता इथे 6मधनं आपल्याला 3 मायनस करायचे, 3 फिंगर्स घेतले, रिव्हर्स जा, 6च्या रिव्हर्स जा, 5 4 3. आन्सर काय आलं 37.
आता इथे पहा, इथे 1 आहे, इथे 2 आहे. 41मधनं 22 मायनस करायचे. इथे स्मॉल नंबर आहे, त्यामुळे आपल्याला 1 नंबर इकडे बॉरो करावा लागणार. इथे झाला 1 आणि इथे काय राहिलं? 4 मायनस 1 गेला 3. आता इथे 11मधनं आपल्याला इथे नंबर काय बनला? 11. 11मधनं 2 मायनस करा, 2 फिंगर्स घ्या, 11च्या रिव्हर्स जा, 10 अँड 9. आता इथे 3मधनं 2 मायनस करायचं आपल्याला, 2 घेतलं, रिव्हर्स जा, 3च्या रिव्हर्स जा, 2 आणि 1. आन्सर काय आलं? 19. आता इथे 8 नंबर 88मधून 49 मायनस करायचं. आता इथे 8 स्मॉल नंबर आहे, 9 बिग नंबर आहे, त्यामुळे आता आपल्याला इथे 1 इकडे बॉरो करावं लागणार. इथे झाला 18 आणि इथे 1 तिकडे गेल्यामुळे इथे किती बाकी राहिला? 7. आता इथे 18मधनं 9 मायनस करा, 1 2 3 4 5 6 7 8 9. 9 फिंगर्स घेतले, 18च्या रिव्हर्स जा, 17 16 15 14 13 12 11 10 अँड 9. आन्सर काय आलं? 9. आता इथे 7 आहे, 7मधनं 4 मायनस करा, 4 फिंगर घ्या, 1 2 3 4, 4 फिंगर्स घेतले, 7च्या रिव्हर्स जायचं आपल्याला. ओके, 7च्या रिव्हर्स 6 5 4 3. आन्सर काय आलं? 39. अशाच प्रकारे तुम्ही जेवढी जास्त रिव्हर्स नंबरची प्रॅक्टिस कराल तेवढं तुम्हाला subtraction इझी जाईल. तर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.